खोक्याला अटक करण्याच्या मागणीसाठी आज शिरूर बंदची हाक देण्यात आली आहे. आमदार सुरेश धस खोक्याचा आका आहे, त्यामुळे धसांना सह आरोपी करा, मुख्यमंत्र्यांनी धसांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
आता तीन किलोमीटरवर दिवसा ढवळ्या हरणं मारली जातात, याच्याकडे त्यांचं पी आयचं दुर्लक्ष.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
खोक्या भोसलेने हरणं मारलेले आहेत, एक नाही, याच्यामध्ये पुरावा काल मीडियाने काल पुरावा दाखवला. त्या एका जाळीमध्ये एक शंभर पन्नास हरणं गुंतून त्याच्यामध्ये नंतर त्याची हत्या झालेली आहे. म्हणजे हे लक्षात राहू द्या की सुरेश धस यांनी ह्या आरोपी डायरेक्ट वाचवला आहे, गुन्हा सुरुवातीला दाखवू दिला नाही. आणि आज देखील एवढं मोठं हे कांड होतंय, हरणांचं कांड होतंय, लोकांना मारलं जातंय, याच्यावर प्रचंड स्वरूपामध्ये गुन्हे आहेत. आणि आमच्याकडे माहिती अशी आहे की सत्तर ऐंशी टक्के गुन्हे दाखल झालेले नाहीत. हे सगळे गुन्हे पोलिसांना सांगून पोलिसांवर दबाव टाकून सुरेश धसांनी खोक्याला सांभाळले, वाचवले, खोक्याला पोचले आणि याचा वाटा काही सुरेश धसकडे जातोय का याचा पोलिसांनी तपास करणं महत्त्वाचं आहे.
माझी विनंती आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्याला विनंती आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये जी परिस्थिती या भागामध्ये तयार झाली याला कारणीभूत जर तुमचा माणूस असेल तर तुम्ही सुरेश धस साहेब राजीनामा दिला पाहिजे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.